हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? दीपास टेस्टी डिलाईटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण नेहमी कोथिंबीर वडी, आळू वडी, कोबीची वडी वगैरे बनवतो, पण बऱ्याच जणांना ना शेपूची भाजी आवडत नाही. तर आज मी शेपूपासून अगदी खमंग आणि कुरकुरीत अशी वडी बनवलेली आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक जोडी शेपू मी स्वच्छ चिरून धुवून वगैरे घेतलेले आहे. त्यामध्ये आलं लसूण आणि कोथि कोथिंबीर हे जाडसर वाटून ते घातलेलं आहे एक चमचा. त्यानंतर हळद अर्धा चमचा आणि ही लाल मिरची पावडर आहे तर ती दीड चमचा घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा धनाजिरा पूड, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर पीठ आपण हे बेसन पीठ अर्धी वाटी आणि दीड वाटी जे आहे ते बाजरीचं पीठ घालणार आहोत. तर बाजरीच्या पिठानं कसं बाजरीचं पीठ एकतर थोडं उष्ण असतं आणि थंडीमध्ये वगैरे खाल्लेलं चांगलं असतं, आपल्या पोटाला शरीराला गरमी भेटते त्यापासून. तर मी दीड वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर एका लिंबाचा रस घातला आहे आणि अगदी लिंबू घातलं म्हणून थोडीशी साखर घातलेली आहे. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर त्याला पाणी फार लागत नाही. कसं भाजी ओलसर असते तर भाजी आधी त्या पिठामध्ये मिक्स करून नंतर लागलं तर थोडं थोडं करत पाणी घालून आपल्याला त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि भाजीची क्वांटिटी जास्त ठेवायची आहे, पीठ आपल्याला बाइंडिंगसाठी फक्त घालायचं आहे. तर आता छान असं मी त्याचा गोळा मळून घेतलेला आहे आणि आता तेलाचा हात लावून मी त्याच्या अशा लांबट वळकट्या करून घेणार आहे, म्हणजे ते आपल्याला वाफवायला सोपं पडेल. तर मी आता सगळ्या पिठाच्या अशा लांबट अशा वळकट्या करून घेतलेत आणि त्या एका चाळणीला तेल लावून त्यावर ते वाफवून घेणार आहे. तर पाणी मी एका पातेल्यामध्ये आधीच गरम करत ठेवलं होतं. त्यानंतर त्या मी एक दहा मिनटं वाफवून घेतलेल्या आहेत. तर आता ते छान वाफवून झालेत, नंतर त्या मी थंड करून घेतल्या आणि आता थंड केल्यानंतर आपण त्या कट करून घेऊयात. तर बघू शकता अगदी छान अशा शिजल्या गेलेत, त्यामुळे लगेच त्या चाळणीपासून बाजूला झाल्या आणि कट करतानाही बघू शकता बिलकुल तुटल्या नाहीत, अगदी सॉफ्ट अशा कट झालेल्या आहेत. तर मी आता त्या सगळ्या वड्या कट करून घेतलेत आधी, बघू शकता असे पातळसर मी असे त्याचे काप केलेले आहेत. आणि एकीकडे गॅसवर मी तेलही गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक करत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला तळून नको असतील तर तुम्ही त्या शॅलो फ्राय पण करू शकता किंवा अशाही खायला त्या छान लागतात, कारण त्या वाफवलेल्या आहेत म्हणजे ते काही कच्चं नाही आहे. तर पण तळल्यानंतर कशा अगदी कुरकुरीत अशा लागतात. तर मी त्या सगळ्या वड्या अगदी गोल्डन कलरवर तळून घेते. तर आता आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. तर आता या मी काढून घेणार आहे आणि अशाच करत मी बाकी सगळ्या वड्याही थोड्या थोड्या करत तळून घेणार आहे.
आणि त्यानंतर आता मी त्या प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी छान अशा आपल्या ह्या शेपूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर शेपूची भाजी खाताना सगळेजण म्हणजे नाक वगैरे मुरडतात, आवडत नाही प्रत्येकालाच, पण अगदी ही वडी खाताना वाटत पण नाही की शेपूची वडी वास येत नाही कसला की काही नाही. अगदी कुरकुरीत अशा छान वड्या लागतात. तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.